नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi S S C exam या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. चला सगळ्यांनी सेशनला लाईक करून घ्या. Hello Ajay, Shiv good evening, Sambhaji Shinde good evening, Arvind good evening, Devika, Samiksha good evening to you. चला सगळ्यांनी लवकर चालू करा, लवकर सेशनला लाईक करा. मग श्याम ओके, काय सांगणार होती ते मी आज सांगू <laughs> म्हणून तुम्ही लेक्चरला आले का समीक्षा? ओके, असं कारण होतं. नमस्कार मॅडम राजश्री नमस्कार. दुसऱ्या वेळेस भेटतोय परत लाईव्ह लेक्चरला है ना, आताच भेटलो एक तासाआधी. बरं, सुरुवात करूया आपण आजच्या लेक्चरला. आज कितवा प्रॅक्टिस सेट आहे आपला? तेवीस नंबरचा आहे. ओके, तर काय सांगणार होती हे तर सांगणारच आहे मी, पण त्याआधी आपण क्वेश्चन आन्सर जे आहे ते आज पटापट बघून घेऊया. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे. बरं चला चला मास्तरीन बाई आले आहेत. अजय तसं म्हटलं तरी चालेल मला, काही हरकत नाही. Good afternoon. चला सेशनला वीस लाईक झाले पाहिजे पहिले, पटापट लाईक करा सेशन एकदम फास्ट. बघा, खालीलपैकी कोणते इंधन जळल्यानंतर सर्वाधिक वायू प्रदूषण निर्माण होईल? जास्तीत जास्त वायू प्रदूषण निर्माण होणारं इंधन कोणतं? गोबर गॅस येणारच नाही, ठीक आहे. एलपीजी, गाईचे वाळलेले शेण आणि केरोसिन, ठीक आहे. सगळ्यात जास्त काय येणार आहे आन्सर आपलं? सगळ्यात जास्त वायू प्रदूषण कशाने होणार आहे? तर होणार आहे कशाने? सगळ्यांना माहिती आहे याचा आन्सर, सगळे आन्सर देताय, एकदम बरोबर आन्सर देताय. ठीक आहे, जेवढे बावीस जण बघताय तेवढे सगळ्यांनी पण आन्सर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. पटापट आन्सर द्या आणि पटकन बावीस सेशनला लाईक झाले पाहिजे. आन्सर आहे केरोसिन.
बरं, आन्सर एलपीजी. काय येईल आन्सर? केरोसिन काय आहे? केरोसिन काय आहे? हो, आरोग्य सेवकला पण चालतील हे प्रश्न. बघा आन्सर आपला केरोसिन येईल की गायचे वाळलेले शेण येईल? आता ह्याच्यामध्ये तुम्ही मला कमेंट करून सांगायचं की आन्सर ह्या सी आणि डी मध्ये कोणतं आहे. हम्म तुमचे आन्सर चुकत होते म्हणून विचारते, कन्फर्म करून सांगा. ठीक आहे. आता बघा, जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? आता जीवाश्म इंधन, ठीक आहे, हे जेव्हा जळतात, यांचं जेव्हा ज्वलन होतं त्याच्यामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? जसं नायट्रोजन, हायड्रोजन, कार्बन डायऑक्साइड आणि ऑक्सिजन. ठीक आहे, काय येणार आहे आन्सर मग आपलं? जे जीवाश्म इंधन आहे ते जाळल्यानंतर कशाचं काय होतं, कोणत्या वायूचे प्रमाण वाढणार आहे, सगळ्यात अधिक प्रमाण होणार आहे, असा कुठला वायू आहे? कार्बन डायऑक्साइड, हायड्रोजन येईल, नायट्रोजन येईल, ऑक्सिजन तर येणार नाही. ठीक आहे, ऑक्सिजन वाढला वातावरणात तर चांगलंच आहे ना आपल्यासाठी, ऑक्सिजन येणार नाही. ठीक आहे श्याम, मग सेशनला लाईक करायला सांगा फास्ट फास्ट, लेक्चर पण फास्ट फास्ट होईल, अर्धा तासाचंच लेक्चर असतं तुमचं, व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि सेशनला सगळ्यांनी लाईक करायचं आहे. ठीक आहे, बरं काय येणार आहे आन्सर? आपलं येणार आहे हायड्रोजन. हायड्रोजनचे प्रमाण वाढते जेव्हा जीवाश्म इंधन जे आहे ते जळते तेव्हा. ठीक आहे, त्याच्या ज्वलनामुळे. आता बघा, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? स्टेनलेस स्टील सर्वांना माहिती आहे, सगळ्यांच्या घरात असतं, सगळ्यांनी बघितलेलं असतं. हे मिश्रण आहे. ठीक आहे, हे काय आहे? मिश्रण आहे. कशाचं मिश्रण आहे, कशापासून बनलेलं आहे हेच आपल्याला विचारलंय. ठीक आहे, सांगा, लोखंड, क्रोमियम व कार्बन, लोखंड व कार्बन, लोखंड क्रोमियम व कोबाल्ट, लोखंड टीन आणि कार्बन. टीन येत नाही बा स्टेनलेस स्टील मध्ये, म्हणजे आपल्याला काय आहे हे चुकीचं आहे, लगेच समजतं. मग लोखंड, क्रोमियम आणि कोबाल्ट येणार आहे की लोखंड, क्रोमियम व कार्बन येणार आहे? काय आन्सर येईल आपला? लोखंड आणि कार्बन नुसतं ते पण येणार नाही. मग या दोन आन्सरांपैकी कुठलं येईल सांगा? आपलं आन्सर येणार आहे लोखंड, क्रोमियम आणि कार्बन. Very good. ठीक आहे, समजलं असेल तर सेशनला लाईक करून घ्या. मग पुढच्या प्रश्नावर जाऊया आणि सेशनच्या लिंकला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत चला. सेशनची लिंक तुम्ही शेअर करत नाही. ठीक आहे, बर पुढचा प्रश्न, अणुभट्टीमध्ये तयार होणारी ऊर्जा निर्मिती. बघा, अणुभट्टींमध्ये होणारी ऊर्जा निर्मिती यामुळे होते. आता अणुभट्टींमध्ये ऊर्जा निर्मिती होते हे सर्वांना माहिती आहे, पण ती कशी होते, कशामुळे होते? ठीक आहे, बरं देविका, चला लक्ष द्या. आणि अजून ज्यांनी पण सेशन लाईक केलं नाहीये, सेशन बघत बघत जे विसरून गेले लाईक करायला, त्यांनी पटापट लाईक करून घ्या बरं. बघा, उदासीनीकरण अभिक्रिया, केंद्रीय केंद्रकीय विखंडन, रासायनिक प्रक्रिया आणि विस्थापन प्रक्रिया. तर अणुभट्टींमध्ये निर्माण होणारी ऊर्जा कोणत्या प्रोसेसने तयार होते, काय केलं जातं त्याच्यामध्ये? ठीक आहे, काय येईल मग? रुपा, S S C G D लाच असे प्रश्न विचारले जातात. S S C G D ला हे पण प्रश्न आहे आणि सगळे सूत्रांवरचे प्रश्न असतात असं नाही. तिथे इतक्या बेसिकला पण विचारतात की अनुवांशिकतेचे जनक कोण आहे, इथून प्रश्न तिथे विचारले जातात. हम्म बरं, आता अणुभट्टीत जी ऊर्जा तयार होते ती कोणत्या प्रोसेसने केली जाते? केंद्रीय विखंडन. मग केंद्रीय विखंडन म्हणजे काय? ज्या अणु जे अणु असतात, ठीक आहे, त्यांचं केंद्र केंद्रकाचं काय केलं जातं? विभाजन केलं जातं, विखंडन केलं जातं. म्हणजे काय, या प्रक्रियेमध्ये जे जड अणुकेंद्र असतात त्याचे दोन समान अणुकेंद्रांमध्ये विभाजन केले जाते, ज्याला आपण अणुकेंद्रित विखंडन किंवा न्यूक्लिक विखंडन सुद्धा म्हणतो. ओके, मग अणुभट्टीतील ऊर्जेचा प्रश्न विचारला जातो, तर हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, काय आन्सर येणार आहे? केंद्रीय विखंडन. ओके, पुढचा प्रश्न बघा, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? हा एकदम बेसिक प्रश्न आहे, सर्वांना माहिती असेल असा प्रश्न आहे. ठीक आहे, हो का, तीन महिन्यांच्या आरोग्य सेवकची सिरीज भरपूर दिली आहे ना, मग तरी पण म्हणतात मॅडम आरोग्य सेवकचं लेक्चर घ्या अजून पण. हम्म तीन महिने कंटिन्यू, दोन तीन महिने कंटिन्यू सिरीज घेतलेली आहे रोज, ते पण घेतली आहे ना. ठीक आहे रुपा, असे पण प्रश्न येतात आणि सूत्रांचे पण प्रश्न येतात, पण आपण बेसिकने जाणार आहोत, त्यामुळे आपण असे असे डायरेक्ट एवढे हाय लेवलचे क्वेश्चन नाही घेऊ शकत, कारण ते तेवढं समजायला पण काय होतं, कठीण होतं, म्हणून बेसिक पासून सुरुवात करायची असते. ओके, चला, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? कार्बन वायू आहे, carbon dioxide, oxygen, hydrogen, nitrogen. सगळ्यात जास्त मिळणारा कोण? प्रत्येकाने आन्सर करा, सेशनला सर्वांनी लाईक करून घ्या. काय येणार आहे? नायट्रोजनचं प्रमाण हवेमध्ये सर्वात जास्त असतं. किती टक्के असतं सांगा? किती असतं? सेव्हन्टी एट असतं का, का सेव्हन्टी फाईव्ह असतं का सेव्हन्टी थ्री असतं? ठीक आहे, आता हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा, नायट्रोजनचे प्रमाण. ओके, किती येईल? तोपर्यंत बघूया पुढचा प्रश्न. हम्म सेशनला लाईक करून घ्या. Samiksha very good, seventy eight percent. कल्पेशने पण दिलेलं आहे उत्तर आणि धनुने पण दिलेलं आहे. हम्म समजलं किती? सेव्हन्टी एट पर्सेंट असतं. ओके, पाण्याचे बाष्पीभवनाला काय होते? हम्म पाण्याचं बाष्पीभवन होणं म्हणजे काय? द्रवाचं वायूमध्ये कन्व्हर्जन होणं, जसं की पाण्याची वाफ होते, ठीक आहे, म्हणजे बाष्पीभवन. मग त्याला काय म्हणतो आपण? उत्कलन बिंदू, द्रवणांक, बाष्पबिंदू. ठीक आहे, बरोबर. ऑक्सिजन असतं twenty one percent, very good Devika. ठीक आहे, अरविंद म्हणताय बाष्पबिंदू. ठीक आहे, बाकी कोणाला म्हणायचंय उत्कलन बिंदू? उत्कलन बिंदू म्हणजे काय मग सांगा. आता बाष्प पाण्याचे बाष्पीभवन जेव्हा होते त्याला आपण काय म्हणतो? बघा, ज्या तापमानाला द्रवाचे वाफेमध्ये रूपांतर होते त्या तापमानाला आपण उत्कलन बिंदू असं म्हणतो. ठीक आहे, आणि त्यालाच आपण बाष्पीभवन सुद्धा म्हणतो. पाण्याचे काय झाले? बाष्पीभवन झाले, पाण्याची वाफ झाली, बरोबर की नाही? पण ज्या तापमानाला हे होतं त्याला आपण काय म्हणतो? उत्कलन बिंदू म्हणतो. हम्म बरं, काय येईल? उत्कलन बिंदू. ठीक आहे, समजत आहे? बरं, हिंदीमध्ये काय केलंय तुम्ही? अप्लाय केलं आहे, मग हिंदी लेक्चर बघतात. तुम्हाला हिंदी हा एक सब्जेक्ट आहे, ठीक आहे, बाकीचे सामान्य विज्ञान तुम्हाला हिंदीमधून येणार नाही, मराठीतूनच येणार आहे. हम्म बघा बघा ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच, जे की मी तुम्हाला रोज सांगते, नवीन पॅटर्नवर आधारित तुम्हाला हा संच मिळणार आहे. प्रश्नपत्रिका आहे, याच्यामध्ये बघा दहा सेट मिळतील. हिंदी, इंग्रजी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य विज्ञान या विषयांचे दहा सेट फक्त दहा रुपयात तुम्हाला मिळणार आहे. आणि हे कुठे मिळणार तर tikkar marathi च्या ऍपमध्ये मिळणार. tikkar marathi ऍप तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे, तिथे तुम्हाला सर्व विषयांचे पीडीएफ, नोट्स, ई बुक सगळं मिळणार आहे. ओके, आणि अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला ऑफिस नंबर आहे eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, चला मग दहा सेट दहा रुपयांमध्ये मिळत, अजून काय पाहिजे तुम्हाला? पुढचा प्रश्न बघा, काय आहे प्रश्न? जेव्हा आपण दुर्बल प्रतीचा ध्वनी मोठ्या ध्वनीत बदलतो, दुर्बल म्हणजे काय? वीक. ठीक आहे, जेव्हा आपण दुर्बल प्रतीचा ध्वनी मोठ्या ध्वनीत बदलतो तेव्हा ध्वनीचा काय वाढतो? वीक आहे, हळू आवाज आहे, मोठ्या आवाजात बदलला गेला, काय होणार आहे? त्याचा वेग वाढणार आहे, वारंवारता वाढणार आहे, विपुलता किंवा तरंग लांबी. काय येणार? वेग, ध्वनीचा वेग वाढेल. असं आपल्याला वेग द्यायचा आहे का त्याला? हम्म विपुलता म्हणजे प्रमाण आहे. ठीक आहे, विपुलता म्हणजे भरपूर प्रमाणात. मग आन्सर काय येईल? एकदम बेसिक क्वेश्चन आहे हा, ह्याचा आन्सर पण एकदम सोपा आहे. पण बघा असेच प्रश्न विचारले जातात आणि आपण चुकतो. वेग नाही वाढवायचा इथे, फक्त जो ध्वनी आहे, जो लहान त्याचा आवाज होता त्याला मोठ्या आवाजात करायचंय, पण तो वेग तसाच्या तसाच राहणार आहे. असं नाहीये की ध्वनीचा वेग म्हणजे एकदम पटापट पटापट बोलणार आहे, असं नाहीये. मग काय वारंवारता वाढेल का? फ्रिक्वेन्सी वाढणार आहे का? नाही. मी तुम्हाला सांगून पण टाकलं बोलता बोलता. गेला का मार्क सुमित? ठीक आहे, गेला तरी काही फाय म्हणजे काही होणार नाहीये, इथं तुम्ही शिकणारच आहे. इथे मार्क्स गेले तर चालतील, परीक्षेत मार्क्स जायला नको. काय विपुलता वाढणार आहे. विपुलता म्हणजे ध्वनीचं प्रमाण वाढणार आहे, भरपूर प्रमाण. अरविंद व्हेरी गुड, ज्यांनी पण सी दिलेला आहे त्यांचं बरोबर आलेलं आहे. ना वेग वाढणार, ना फ्रिक्वेन्सी तिची वाढणार आहे, ना तरंग लांबी वाढणार आहे. वाढणार आहे फक्त विपुलता. आणि विपुलता म्हणजे काय? प्रमाण, भरपूर प्रमाणात. हम्म समजतंय? तर समजत असेल तर लगेच जेवढे जण बघताय त्यांनी सगळ्यांनी पटापट सेशन लाईक करून घ्यायचं आहे आणि लिंकला पण एकदम पटापट शेअर करा बरं सर्वांनी. चला बघूया पुढचा प्रश्न. समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंग लहरी कोणत्या? ठीक आहे, आता हा प्रश्न आपण खूप वेळेस बघितलेला आहे, पण इथे तुम्हाला लहरी विचारल्या गेल्या. समुद्राची खोली मोजण्यासाठी आपण सोनार यंत्रणेचा वापर करतो. सोनार म्हणजे काय सांगा बरं? सोनार म्हणजे ज्याच्याकडे सोन्याचे दागिने मिळतात तो सोनार नाही. हम्म काय येणार आहे? अल्ट्रासॉनिक, अल्ट्राव्हायोलेट रेज असतात, infrared, sound navigation and ranging, बरोबर, व्हिजिबल. अरे सोनार तंत्रज्ञानामध्ये आपण अल्ट्रासॉनिकचा उपयोग करतो, ध्वनी तरंगांचा उपयोग करतो, जे काय आहे अल्ट्रासॉनिक ध्वनी तरंगे आहेत, म्हणजे किती इनऑडिबल, आपण ऐकू शकत नाही ते अल्ट्रासॉनिक इनऑडिबल आहे, म्हणजे आपण त्याला ऐकू शकत नाही. का नाही ऐकू शकत? आपल्या ऐकण्याची एक काय आहे प्रमाण आहे. बघा वीस हर्ट्ज ते किती वीस हजार हर्ट्ज पर्यंत आपण ध्वनी ऐकू शकतो, बरोबर. आता जो अल्ट्रासॉनिक आहे हा वीस पेक्षा किती असतो? वीस हजार पेक्षा जास्त वारंवारतेचा असतो. ठीक आहे, हा कसा आहे मग? इनऑडिबल, आपण त्याला ऐकू शकत नाही. ठीक आहे, समज समजत आहे बरोबर. कुत्रे, त्याच्यानंतर मांजर, हे जे प्राणी आहे ते त्याला ऐकू शकतात.
आपली किती आहे ऐकण्याची शक्ती? वीस हर्ट्स ते वीस हजार हर्ट्स. आता हे हर्ट्स काय आहे? हे वारंवारिता मोजण्याचे एकक आहे. हर्ट्स काय आहे? वारंवारितेचे एकक आहे. इथे तुमचा एक प्रश्न बनतो, लगेच त्याचे मार्क्स पण मिळतात. हर्ट्स म्हणजे वारंवारितेचे एकक, हर्ट्स ध्वनीचा एकक, डेसिबल ध्वनी कशामध्ये मोजतो? ऐकण्यात येणारी ध्वनी. आपण काय म्हणतो, किती डेसिबल पर्यंतचा साऊंड आपण ऐकू शकतो? तर नॉर्मल रेंज किती आहे? फोर्टी फाईव्ह आपण नॉर्मल रेंज ऐकू शकतो. डब्ल्यू एच ओ ने आपल्याला काय सांगितलेलं आहे? डब्ल्यू एच ओ काय आहे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी सांगितलं की मानवाने पंचेचाळीस डेसिबल पर्यंतचा आवाज ऐकणे त्याच्या कशासाठी हानिकारक आहे? आरोग्यासाठी हानिकारक आहे. आणि बघा एकशे वीस डेसिबल नंतर कानठळ्या बसायला सुरुवात होते, खूप जास्त आवाज येतो. हम्म किती ऐकतो आपण डीजे? असं कितीही नाही ऐकत आपण. आपल्या ऐकण्याची एक काय असते, प्रमाण असतं, त्याच्यानुसारच आपण ऐकत असतो. ओके, सेशनला लाईक करा बरं पटकन, एकदम फास्ट मध्ये. बघा पटापट सेशन लाईक करायचं आहे, सांगणार नाही मी सतत सतत लाईक करायला. पटकन सेशन लाईक करून घ्या, लिंकला पटकन शेअर करून घ्या. ओके, चला सेशन लाईक करा पहिले सर्वांनी, मग पुढचे क्वेश्चन. आपण डीजे किती पण ऐकतो. बघा तुम्ही जे इयरफोन वापरतात ना त्याच्यावरती सुद्धा हर्ट्स लिहिलेले असतात, किती हर्ट्स पर्यंतचा आवाज तुम्ही ऐकणार आहे. बघा नॉर्मल जो व्यक्ती आहे तो ऐंशी डेसिबल पर्यंत ऐकू शकतो, ठीक आहे, काही होत नाही त्याला. पण एकशे वीस नंतर त्याच्या कानठळ्या बसायला लागतात, है ना. कानठळ्या बसणे म्हणजे काय रे, आवाज ऐकून ऐकून तो वेडा व्हायला लागतो. ओके, चला पुढचा प्रश्न. उंच जागेवर पाणी कमी तापमानावर उकळते कारण? उंच आहे जागा, ठीक आहे, का बर सांगा. आता हे जे ऑप्शन आहे तुमचे ह्याचे नाहीये, ठीक आहे, हे ऑप्शन दुसरे आहेत, ठीक आहे, तुम्हाला हेच ऑप्शन दिलेले, याच्यापैकी सांगा ते दुसरे ऑप्शन आहे, याच्यातले नाही. तर उंच जागेवर पाणी कमी तापमानावर उकळते याचे कारण काय आहे? कारण उंच जागेवर हवेचा दाब कसा असतो? कमी असतो. आन्सर काय येणार आहे? उंच जागेवर हवेचा दाब कमी असतो म्हणून उंच जागेवर पाणी कमी तापमानावर उकळते, बरोबर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. यांनी उष्णतेवर संशोधन करून एक शक्ती, बघा ऊर्जा काय आहे, एक शक्ती आहे, हम्म असं म्हटलं.
ऊर्जेवरती काय केलं त्यांनी? अभ्यास केला आणि ऊर्जा एक काय आहे? शक्ती आहे असं दाखवून दिलं. ठीक आहे, कोण होते ते? ऊर्जा एक शक्ती असल्याचे दाखवून दिले. कोणते आहे सायंटिस्ट? वोल्ट येईल का? नाही. मायकेल फॅरेडे येईल का? नाही, कारण तिथे हवेच्या वेगामुळे होतं तसं. समीक्षा, गुड इव्हिनिंग श्वेता. चला सगळ्यांनी सेशन लाईक करून घ्या आणि सेशनच्या लिंकला पटापट शेअर करा. एकाने सी दिला का सगळे सी द्यायला लागतात आन्सर. ज्याचा आन्सर नसेल माहिती तुम्हाला, ऑप्शन नंबर आपला आहे बी, बेंजामिन थॉम्पसन यांनी काय केलं होतं? सांगितलं होतं कशावरती? ऊर्जेवरती अभ्यास करून ऊर्जा एक शक्ती आहे. यांनी चुंबकीय प्रवर्तन बरोबर आहे. मायकेल यांनी काय केलं आहे? विद्युत चुंबकीय चुंबकाबद्दल सांगितलेलं आहे. हम्म चला पुढचा प्रश्न बघूया आपण. पटापट सेशन लाईक करा. कमी उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? उंची कशी आहे? कमी आहे, तिला काय करायचं आहे? मोजायचं आहे. Dhanu thank you so much. सेशनला like करून घ्या मग पटकन आणि लिंकला शेअर करून घ्या. बरं, आता पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या सगळ्यांनी. बघा, कमी उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? कोणतं उपकरण आहे सांगा? Dynamometer, stadiometer, homometer, vernier caliper. बघा हे क्वेश्चन नसतील माहिती, it's okay, नसेल जरी माहिती तरी सुद्धा चालणार आहे. याचा आन्सर मीच तुम्हाला सांगते. व्हर्नियर कॅपिलर हे जे आहे हे एक काय आहे? मेजरमेंट करण्याचं एक मशीन समजा तुम्ही. व्हर्नियर मोजपट्टी आहे इथे. अंदाजे ब दिला का तुम्ही? ठीक आहे, मला माहिती होतं सर्व अंदाजे देत आहेत, पण व्हर्नियर कॅपिलर ही एक मोजपट्टी आहे. ठीक आहे, तर ह्याच्याने कमी उंची मोजण्यासाठीचे हे उपकरण याच्याने मोजली जाते, पण ते काय आहे? एक प्रकारची मोजपट्टी आहे, ही लक्षात ठेवायची. ओके, कमी उंचीसाठी आहे. पुढचा प्रश्न आहे, सगळ्यांनी सेशन लाईक करा. प्रत्येक प्रश्नाच्या पुढे सांगावं लागतं मला. भावेश good evening. बर आहे सुमित तुमच्याकडे. बर बघा, खालीलपैकी कोणत्या पदार्थाची सर्वात जास्त घनता आहे? सगळ्यात जास्त घनता असलेला. हो, आज बोर्ड बदललेला आहे. मग तेच तर कमी उंचीसाठी पण वापरतात तो, कमी उंची जर असेल तरी सुद्धा तो वापरला जातो. बरं, खालीलपैकी कोणत्या पदार्थाची सर्वात जास्त घनता आहे? डेन्सिटी.
पाणी, पारा, हवा, ऑक्सिजन. बरं, तुम्ही इकडे कन्फ्युज होऊन जाल. ठीक आहे, जास्त घनता आहे एखाद्या व्यक् एखाद्या गोष्टीला, तो कोण, पाण्याची घनता माहिती पाहिजे यासाठी, हवेची माहिती पाहिजे, ऑक्सिजनची माहिती पाहिजे. या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला जड कोण वाटतं, सगळ्यात जास्तची घनता कोणाची वाटते? पारा. व्हेरी गुड, ज्यांनी पण बी नंबरचा दिलेला आहे. ओके, सेकंड नंबरचा दिला ऑप्शन करेक्ट आहे, पारा. पाऱ्याची घनता सगळ्यात जास्त आहे, किती आहे? तेरा पॉईंट पाच. ओके, तुमचं नाव काय? फेकू. बरं, पुढे बघा, दोन काय होतं? बरं, माहित नव्हतं तुम्हाला आन्सर. ठीक आहे, चला दहा लाईक बाकी आहे, एकदम फास्ट लाईक करून घ्या, मग सेशन पुढे जाईल आणि तुम्हाला मी जे सांगणार होते ते पण सांगणार आहे आजच. ठीक आहे, गुड इव्हिनिंग सुनील. बरं चला, हे काय आहे? तीनशे वीस डिग्री तापमानावर ध्वनीचा हवेतील वेग किती मीटर पर सेकंद असतो? चला, हा प्रश्न जो आहे तो एकदम इम्पॉर्टंट आहे. हा वीस डिग्री विचारलेला आहे, तिथं तुम्हाला किती पण डिग्री विचारतील ते. तापमानावर ध्वनीचा हवेतील वेग किती मीटर पर सेकंद असतो? ठीक आहे, आन्सर येणार आहे तीनशे त्रेचाळीस. Gopal, very good. पुढचा प्रश्न बघा, आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त असते? ठीक आहे, आवाजाची गती म्हटलेलं आहे त्यांनी की असं कोणतं माध्यम आहे, कोणत्या माध्यमात सर्वात जास्त असते बरं सांगा मग. घन, द्रव, निर्वात वायू किंवा पोकळी. कोणाची विचारली आहे? आवाजाची म्हणजे ध्वनीची गती. ठीक आहे, मग असं कोणतं माध्यम आहे की जिथे ध्वनीला गती मिळेल आणि तिची गती तशीच राहील किंवा ती जास्त पण होईल? मग घनामध्ये, द्रवामध्ये, निर्वात वायूमध्ये की पोकळीमध्ये एखाद्या? सेशनला चाळीस लाईक झाले पाहिजे, जेवढे बघताय तेवढ्यांनी पटापट लिंकला पण शेअर करून घ्या सर्वांनी. पोकळीमध्ये असणार, निर्वात वायूमध्ये नाही, ते हवेचा आहे वेग निर्वात वायू, निर्वात पोकळीमध्ये. ओके, पण ध्वनी आणि आवाजाची जी सर्वात जास्त म्हणतो ना आपण गती, ती असते घनामध्ये, द्रवात नाही. स्थायू, घन, घन, घन माध्यम. मला सांगा स्टील आहे. ओके, एक तुम्हाला काय दिलेलं होतं, क्वेश्चन आन्सर होते, त्याच्यामध्ये सेम प्रश्न होता. तिथे दिलेलं होतं स्टील, त्याच्यानंतर पाणी आणि वायू. मग त्याच्यामध्ये तुमचं आन्सर आलं येत होतं स्टील. तर मुलं म्हणत होते मॅडम स्टील मध्ये कसं, स्टील मध्ये कसं, बट स्टील काय आहे, एक पदार्थ आहे ना, तो कोणत्या रूपामध्ये आहे, घनमध्ये आहे, तो स्थायू आहे तो. तिथे जर ध्वनी जाईल तर त्याला ती आदळेल, म्हणजे ध्वनीची तीव्रता आणि ध्वनीची गती अजून वाढेल. ध्वनीची गती कमी कमी होत जाईल का? नाही, तर ध्वनीची गती ही वाढत जाईल घनमधून गेली तर, बरोबर? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे. सगळ्यांनी सेशन लाईक करून घ्या बरं. सूर्याची ऊर्जा निर्मिती कशामुळे होते? सूर्याची ऊर्जा निर्मिती, सूर्यापासून ऊर्जा निर्मित होते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर सूर्याची ऊर्जा निर्मिती कशामुळे होते? हायड्रोजन अणूंच्या एकत्रीकरणाने होते, युरेनियम अणूंच्या विभाजनाने होते, हायड्रोजन अणूंच्या विभाजनाने होते की हेलियम अणूंच्या एकत्रीकरणाने होते. बघा ऊर्जा निर्मिती जी होती आहे ती कशामुळे होते? एकत्रीकरणामुळेच होते ना. हम्म पण कोणत्या अणूंच्या एकत्रीकरणामुळे होईल हे तुम्हाला माहिती पाहिजे. आता काय येईल मग आता आपला आन्सर? व्हेरी गुड, ज्यांनी पण ए जे पण ए आन्सर देत आहे त्यांचं एकदम बरोबर आहे. हायड्रोजन अणूंच्या एकत्रीकरणाने आपल्याला सूर्याची ऊर्जा निर्मिती होते. हम्म काय येणार मग आन्सर? फक्त एक. ओके, समजलं? चला, जे आज पहिल्यांदा लेक्चर बघत असतील त्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचं आहे, लिंकला पटापट शेअर करायचं आहे. त्याच्याने तुमचा किती अभ्यास होतो, किती फायदा होतोय हे पण मला ऑफलाईन कमेंटमध्ये सांगायचं आहे. काही तुमचे प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. ठीक आहे, tikkar marathi चं आपलं ॲप आहे, त्याला डाउनलोड करा, तिथे तुम्हाला या सर्व पीडीएफ मिळून जातील आणि तुमचं स्टडी मटेरियल सुद्धा वाढणार आहे. ठीक आहे, उद्या भेटूया, उद्या नाही, उद्या लेक्चर नाही राहणार आपलं, आपण भेटूया डायरेक्ट सोमवारी चार वाजता. ठीक आहे, नवीन कन्सेप्ट घेऊन, क्वेश्चन आन्सर नाही तर कन्सेप्ट असणार आहे सायन्सची, आपण पूर्ण कन्सेप्टचा अभ्यास आता करणार आहोत मंडेला. ओके, तोपर्यंत सर्वांना bye bye, take care, wish you all the best. अभ्यास करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि tikkar marathi S S C exam चॅनलला सबस्क्राईब करायचं. ठीक आहे, मी हेच सांगणार होती समीक्षा की मंडेला आपण क्वेश्चन आन्सर न घेता सायन्सचे, जनरल सायन्सचे कन्सेप्ट घेण्यास सुरुवात करणार आहोत, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट सोबत समजेल. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर.
आणि ज्यांना वाटत असेल की टाइमपास होतो आहे बा आमचा, त्यांनी नंतर लेक्चर बघावे. ओके, चला, जय हिंद, बाय बाय.